कुठल्या बाबा?
पारळा.
पारोळाचे, प्रॉपर पारोळा.
पारळा म्हणजे पारळा वैजापूर तालुक्यात.
वैजापूर तालुका पारोळा. म्हणजे आमचं पारोळा समजून राहिलं इथलं.
नाही,
ये पारोळा.
वैजापूर जवळ.
काय किंमत?
1,10,000.
1,10,000. एका गायचे काय दोघी घरचे?
हा, एकाच गाईचे.
दाताला किती आहे वासरू?
चार येतो.
हे चार आहे आणि यो हे सहा.
सहा.
क्या बात आहे. 1 लाख
10,000, 1,10,000.
1,10,000. काही लागली का बाजारात मागणी आता?
चालू आहे.
कितीपर्यंत मागताय?
90-95 मागा द्या.
90-95. आपली काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, पुरे पुरे आले देऊन टाकू.
पुरे पुरे आले ते देऊन टाकशाल. कामाची गॅरंटी संपूर्ण का?
पूर्ण पूर्ण पूर्ण.
समजा समजा बाई पोरं धरायची सगळी करा, पूर्ण करा.
सगळी गॅरंटी. अच्छा.
हा, देऊ ना, सिंगल देऊ.
घ्या ना थोडं पुढे घ्या ना दादा, थोडं बघू ना दर्शकांना.
मालकी नाही हो, तू तर लय पुरायला.
मारतो का? नाही का? मित्रांनो, घरचे वासर आहेत, एका गाईचे आहेत, 4 दात 6 दात.
वासर.
याची पण हाईट वाढेल ना मग आता?
हा.
हा पण वाढेल का तेव्हा?
हा, मग आता तो चारच आहे ना.
ते चारच आहे. याला कैची मारली का?
हा, याला मारली कायची, त्याला मारायची नाही.
मित्रांनो, वासर बघा कसे ठेवले घरचे, एकच नंबर ठेवलेले आहेत. मोबाईल नंबर सांगा शेठ. कोणाचा आहे
मोबाईल नंबर सांग रे त्यांना.
Mobile number? 772183969434. आपलं नाव? संतोष प्रकाश गोराणे. तालुका आपलं पारोडा, तालुका वैजापूर. मित्रांनो, वैजापूर तालुक्यातील पारोडा आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 22 जून 2024 तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, ज्या पट्ट्यामध्ये मी आता उभं आहे हा पट्टा संपूर्ण शेतकऱ्यांचा पट्टा आहे. त्याचबरोबर काही लोकल व्यापारी जे एक एक दोन दोन जोडीवरती व्यवसाय करत असतात, अशा व्यापाऱ्यांच्या पट्ट्यामध्ये मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार बैल जास्त प्रमाणात बघायला भेटतील. बाकी उर्वरित तुम्हाला म्हैसूर असेल, हल्लीकडचे असतील किंवा माडवी असतील किंवा गावरान असतील, हे देखील बैल तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, बाजार जो आहे हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जवळपास पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा असा बैल बाजार आहे. या बाजारामध्ये जी क्वालिटी, ही क्वालिटी तुम्हाला जवळपास 70,000पासून किंवा 40-50 हजारापासून तर 1.5 लाखापर्यंत तुम्हाला जोडी बघायला भेटेल बाजारामध्ये. तर चला, शेतकऱ्यांचा बाजार वगैरे तुम्हाला दाखवतो अगोदर. याच्याबरोबर मित्रांनो काही व्यापारी इथले प्रॉपरचे, त्यांच्या देखील जोड्या मी जे दावणी वगैरे ते शूट केलेले आहेत ते देखील बघा. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, आता बाजारात सुरुवात करू. मित्रांनो, बाजार क्षेत्रफळ बघा, हा इकडचा पट्टा आहे. याच्या व्यतिरिक्त अजून दोन पट्टे बाजारामध्ये.
हे बघा, तिथून त्याच्यानंतर इकडे पुढे परत, त्याच्यानंतर परत इकडे. मित्रांनो, तरी यावर्षी सीझन हे दरवर्षासारखे नाही आहे, कमी आहे. पाऊस वगैरे अजून नाही आहे. जवळपास आता चाळीसगाव भागामध्ये बऱ्याच दिवसापासून पाऊस नाही आहे. एखादी पडला असेल तर पडला असेल, पण या पट्ट्यामध्ये पाऊस नाही बिलकुल बी. त्याच्यामुळे बाजार वगैरे पाहिजे तसे परत तेजीमध्ये नाही आहेत. दरवर्षी खूप व्हायचे तेजीमध्ये, आता कमी आहे तरी. हे बघा, ही जोडी देखील एक नंबर आहे, एकच नंबर क्वालिटी, लांबलाचं कोणचं पूर्ण खांदे वगैरे बघा. भाऊ कुठले? कलवाडीचे तुम्ही बी शेतकरी?
शेतकरी शेतकरी.
काय किंमत जोडीची? 1.5. दाताला किती? 6-6. मित्रांनो, 1.5 किंमत आहे, दाताला 6-6 आहे. लागली का बाजारात की मागणी? कितीपर्यंत मागताय?
85.
85. काय अपेक्षा आपली फायनल?
आपले आहे 95च्या आसपास.
95ची. गरीब आहेत का?
आहे थोडा नवीन माणसांना खूप.
तो तिकडचा नवीन माणसाला पुसकारतो, 2 दिवस काठी वागावं लागेल.
2, 4, 8 रोज सांभाळावं लागेल.
बरोबर. मित्रांनो, जे आहे ते शेतकऱ्याने सांगून दिलं आहे की तिकडचा नवीन माणसा थोडं हे करतो, 2-4 दिवस काठी घ्यावं लागेल. Mobile number?
9325 3350
9325 335076. काय नाव?
मनोज
मनोज पवार, कलवाडिया, तालुका मालेगाव. कुठले?
सायगावची.
सायगाव, तालुका? तालुका चाळीसगाव. केवढ्यात घेतले?
51,000 रुपयाला येईल.
51,000 घेतला. मित्रांनो, मुन्ना शेठ यांच्या दावणीवरतून घेतलेला आहे. शेठ, जोडी पडून दिला का एकच होता? एकच होता का? दाताला करदाते का? कामाची बोली संपूर्ण का शेठ?
संपूर्ण बोली.
संपूर्ण बोली का? चालेल, ठीक. किती आज दावणीवरती? सगळे विकले का?
5 होते, 5 गेले, लास्ट होता आधी दिला.
चालेल, ठीक आहे. कुठले घेणार आहे?
नामपूर, नामपूर.
वंदन वडनेर ठाकुर्डी, ठाकुर्डी, तालुका सटाणा का मालेगाव ना? जिल्हा नाशिक. वडनेर खाकुर्डी ना? काय कशी घेतली आता?
81,000 दिले.
81,000ला घेतले.
मुन्ना व्यापारी चाळीसगाव. मुन्ना व्यापारी.
हा, मुन्ना व्यापारी शेठ यांच्याकडनं. दाताला किती ते? 6-6 आहे का? काय नाव आपलं? मोठा भाऊ लक्ष्मण आहे रे. फिरवाशी.
केवढ्यात घेतले? 90,000ला घेतले. कोणाकडनं घेतले? मुन्ना व्यापाऱ्यांकडून घेतले का? मित्रांनो, ही जोड देखील मुन्ना व्यापाऱ्यांकडनं घेतलेली आहे 90,000ला. कुठले भाऊ घेणार आहे? सायगावचेच का? ती पण एक सायगावला चालेल ना तो? हो हो, चालेल, ठीक आहे. काय नाव? भूषण संजय पवार. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
एक आणला का वासरू?
हो, एक आणलं.
तुमचं गाव कुठलं?
देवळी आडगाव.
देवडी आडगाव. काय किंमत सांगता याची?
त्याची 51.
51,000. दाताला दोन का चार?
दोन.
दोन दात का? चालतंय गाड्याला?
हो, टांग्या गाड्या चालतो.
टांग्याला चालतंय का? टांग्याला आणि गाड्याला चालू आहे.
हो.
दोन दात आहे. अंडू अजून. हा, काय लागली का बाजारात मागणी आता?
हो, लागली ना.
कितीपर्यंत मागताय?
38, 39.
अच्छा, मग तुम्ही काय सांगितलं?
आपण 45 सांगले.
45 सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
84.
84.
51 16.
51.
16.
6. आपला 51 16 का?
16. 16.
नवीन सांगा मोबाईल नंबर एकदा.
9370.
9370.
84.
84.
51.
51.
16.
16. तुमचं नाव?
प्रदीप राजधर.
प्रदीपराव साहेब.
राजधर.
प्रदीप राजधर.
धनगर.
धनगर. गाव कुठलं बोललो तुम्ही?
देवळी.
देवडी. कुठले?
कळवाडी.
गवाडी.
कळवाडी.
कळवाडी. काय किंमत सांगता थोडीची? 1 लाख. मालेगाव कळवाडी का? 1 लाख रुपये सांगतोय. दाताला कधी पूर्ण झाली? मागच्या वर्षी का? मित्रांनो, लाख रुपये किंमत सांगताय. मागच्या वर्षी दाताला पूर्ण झालेले आहेत. काय लागली का बाजारात मागणी आता यांना? कितीची मागताय?
85,000. 85 ना मागले.
85ला मागितलं. तुम्ही काय सांगितलं?
आम्ही शेवट 95 सांगितलं.
95 सांगितले. मोबाईल नंबर सांगा. काय नंबर आहे? 9561454339. काय नाव?
गोविंद शांताराम देशमुख कळवाडी.
चालेल. कुठले बाबा, कुठले?
वाकी वाकी.
वाकी, तालुका चांदवड.
चांदवड.
काय किंमत वासराची?
45,000.
45. दाताला दोन काय दात?
चार आहे.
चार आहे. मित्रांनो, 45,000 रुपये किंमत सांगताय. दाताला चार दात आहे. काय लागली का बाजारात मागणी? कितीपर्यंत मागताय?
38,000. 38.
38. आपल्या अपेक्षा फायनल मग?
40,000.
40ची. माझी गॅरंटी काय असणार?
म्हणजे कारण कोणी
गाडी वगैरे कंप्लीट?
मग.
मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
महादेव का 9527 62 12 51.
9527 62 12 51.
51.
आपलं नाव?
समाधान आहे.
समाधान आहेर. वाकिया. चालेल, ठीक आहे. गरीब आहे का?
गरीब आहे, हात तुम्ही जरा धरा ना.
नाही नाही, काय टेन्शन नाही. माझ्या चॅनल आहे, बाजार भाव दाखवत आहे. कुठलं गाव भाऊ? हिरापूर. हे आपलं हिरापूर. काय किंमत? 38. दाताला किती झाला? चार दात आहे का? चालतंय गाडी वक्कर सगळ्या कामाला चालेल. मित्रांनो, चार दात झालं आहे, गाडी वक्कर कंप्लीट आहे, सगळ्या कामाला चालतो म्हणे. मारतो का गरीब आहे? गरीब आहे का? घरच्या गाईचं आहे. मोबाईल नंबर सांगा.
7249 789088.
7249 789088. काय नाव?
विजय निकुंभ.
विजय निकुंभ, हिरापूर गाव, तालुका चाळीसगाव. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय किंमत आहे?
ते सांगायला 1.15.
सांगायला 1.15.
हा, दोन दोन दात.
दाताला हो? दोन दोन दात. कामाची बोली?
गाडी वक्कर.
गाडी वक्कर कंप्लीट.
Complete complete.
मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल.
मारक्या भाषा सर्व बाजू.
काय लागली बाजारात मागणी?
मागताय 85 पर्यंत.
मग काय सांगितलं तुम्ही?
आपण 1.5 सांगितले.
1.5 सांगितले. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8600 29 5857.
8600 29 5857. तुमचं नाव?
अतुल जाधव.
अतुल जाधव. गाव? गाव लोहारी. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये वासरं एकच नंबर दिसतंय. क्वालिटीचे संपूर्ण कडक वासरं बघायला भेटताय. भाऊ, कुठलं गाव? बडगाव. वासर दाताला किती? चार दात आहे का? चालतंय गाड्या वक्कर? फक्त टांग्याला का? शर्यतीचं आहे का असं जे? शर्यतीचं आहे का? काय किंमत? 65 सांगायचे. काय लागली का बाजारात मागणी? 46ला मागताय. मित्रांनो, 65 सांगायचे, 46ला मागताय. दात किती झाले? चार का? कुठल्या बाजून चालतो?
दोन्ही चारी खान.
चारी खांदी आतून मधून. Mobile number?
7709.
7709 78 28 77. तुमचं नाव?
चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटील. परत इकडे एक वासरू दिसतोय, म्हैसूर.
भाऊ कुठलं गाव?
लासलगाव.
लासलगाव. वासरू दाताला किती?
आता ते हा
आदत आहे का? गरीब आहे. मित्रांनो, आदतमध्ये म्हैसूर वासरू आहे, गरीब आहे. टांग्याचं आहे का रे?
दोन्ही बी आवताला बी टांग्याला बी.
दोघी. अच्छा, हा तो चालू केलं.
आवताला आता चालू केलाय.
टांग्याला कुठल्या बाजून चालतं?
आतून.
आतून. डावी उजवी?
उजवी.
उजवी का? मोबाईल नंबर सांगा.
9175.
9175.
311 379.
311 379.
हा.
तुमचं नाव?
मनोज गायकर.
मनोज गायकर.
गायकर.
गायकर. गाव कुठलं म्हणले?
लासलगाव.
लासलगाव. भाऊ कुठले? पारोळा. आपल्या पारोळा तालुका. काय किंमत? एकदा. दाताला चार चार. गाडी वगैरे कंप्लीट. मित्रांनो, एकदा किंमत आहे, चार चार दात आहे, गाडी वगैरे बोली असेल. मारतात का? गरीब आहेत का? काही लागली का बाजारात मागणी आता? कितीपर्यंत?
76 77.
76 77. काय अपेक्षा आहे आपली?
90.
90ची. मोबाईल नंबर सांगा.
95
95 11 67 12 51.
11 67 12 51.
काय नाव आपलं?
B B Pawar. B B Pawar.
Viju B B Pawar.
B B Pawar.
भाऊ कुठले?
Wani Wani Wani.
Wani. कुठलं वणी?
Wani Dindori.
Wani Dindori. काय किंमत?
1,10,000.
1,10,000. दाताला किती?
चार चार आहे.
चार चार आहे. मित्रांनो, 1,10,000 किंमत आहे, दाताला चार चार आहेत.
चार चार दात ते आंडो ते.
आंडूल आहेत.
आंदोलचे चाल.
कामाची बोली काय हो? गाडी वक्कर का? मित्रांनो, गाडी वक्करची बोली असेल, एकदा किंमत आहे, चार चार दाती आंडूल आहेत. गरीब का?
1,10,000.
मोबाईल नंबर सांगा.
93 22 21 44 68.
93 22 21 44 68.
68.
काय नाव?
गणेश गायकवाड.
गणेश गायकवाड.
गायकवाड.
गाव वणी दिंडोरी. वणी दिंडोरी. जोड दिसते अजून, मस्त जोड दिसते, एक नंबर. भाऊ कोणाची तुमची?
आपले
कुठले?
रायपूर.
रायपूर.
हो.
तालुका?
चांदवड.
चांदोर तालुका. काय किंमत?
1,05,000 सांगायला.
1,05,000 सांगायला. दाताला किती?
चार दात सहा दात आहे.
चार दात. कुठला हाय का?
चार दात आहेत, सहा दात तो आहे.
तो सहा दात आहे, हा चार दात आहे.
हो. हो. 5,000.
1,05,000. कामाची बोली?
सर्व कामाची बोली.
सगळ्या कामाची बोली.
हो, बाईना पोरांना सोडायची.
अच्छा. मार्क्या भाषा हॉस्पिटल सगळी गॅरंटी.
हो, सगळी गॅरंटी.
मित्रांनो, मागून दाखवून देतो.
रायपूर, तालुका चांदवड. तालुका चांदवड ना?
हो, चांदवड नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
988191.
98391.
988191.
98 1, हां, 981391.
988191. हो, 8336.
8336. काय नाव?
समाधान आहे.
समाधान आहेर.